मैत्रिणींनो, तुमचं रेखा फॅशन मराठीमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आपल्याला हा जो ब्लाऊज आहे, बोट नेक ब्लाऊज आहे, कटिंग आपण डायरेक्ट अस्तरवर करणार आहोत. तर हे बघा, आपण कटिंग जे आहे बोट नेक ब्लाऊजची कशी करणार आहे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओत सांगणार आहे. तर हे बघा, उंची मी तुम्हाला आधी ब्लाऊजचं माप सांगते. उंची आहे आपली साडे तेरा इंच, छाती आहे बत्तीस, कमर आहे अठ्ठावीस आणि बाह्य आहे आपली तीन इंच आणि दंडघेर आहे पाच आणि मागचा गळा तीन आणि पुढचा गळा आहे तो सात इंचाचा आहे. तर चला आता आपण कटिंगला सुरुवात करू. बघा, आता उंची घेतलेली आहे आपण. तर उंची आहे आपली साडे तेरा इंच अधिक एक इंच म्हणजे साडे चौदा इंचाची आपण उंची टाकून घेतलेली आहे. आपण जी उंची आहे एकसारखी मोजून घेऊ आणि अशा पट्टीच्या सहाय्याने आपण सरळ रेष आहे ती मारून घेणार आहोत. ही जी आहे आपण रेष मारून घेतलेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, शोल्डर शोल्डर आहे ते आपल्याला किती घ्यायचं आहे. तर हे बघा, बत्तीसची बत्तीस इंचाची छाती आहे म्हणजे आठची छाती आहे. तर आपण जे बोटनेकसाठी जे शोल्डर आहे ते मी घेणार आहे साडेसहा इंचाचं. साडेसहा इंचाचं मी शोल्डर घेतलेला आहे. इथून जे आहे मी एक इंच एक्स्ट्रा सोडून देणार आहे. एक इंच आपल्याला शोल्डर जे आहे डन करायचा आहे आणि इथून खाली आपल्याला मोंढा मोजायचा आहे. तर चला आता आपण मोंढा मोजून घेणार आहोत. तर आपला मोंढा आहे पावणे सहा इंच. मी गळा रुंदी घेतलेली आहे चार इंच. जे शोल्डर आहे आपलं गळा रुंदीचं ते मी घेतलेलं आहे चार इंच आणि आपलं शोल्डर येते अडीच इंचाचं आणि हुब जे आहे ते घेणार आहे मी साडेचार इंचाचं. जर तुम्हाला अजून शोल्डर बारीक पाहिजे असेल तर तुम्ही बारीकही घेऊ शकता. तर हा जो आहे मी अशा पद्धतीने हा बॉक्स आहे तयार करून घेतलेला आहे आणि आपल्याला शोल्डर जे आहे आपलं डन करून घ्यायचं आहे. ह्या पद्धतीने जे आहे मी आपलं शोल्डर आहे ते डन करून घेतलेलं आहे आणि बोटनेक ब्लाऊजला जो गळा तुम्हाला घ्यायचा आहे तो तुम्ही तुम्ही आवडीनुसार गळा घेऊ शकता. हे बघा, मी जे आहे इथं गोल गळा घेतलेला आहे.
आता आपल्याला काय करायचं आहे, आता आपल्याला आपल्या छातीचा जो चौथा भाग आहे तो टाकायचा आहे. तर आपली छाती आहे आठ इंचाची, म्हणजे बत्तीसची छाती आहे. तर आपल्याला छातीचा चौथा भाग काढायचा आहे. तर चौथा भाग मी तुम्हाला सांगितलेला आहे कसा काढायचा. ज्या आपण नवीन मैत्रिणी शिकत असतील त्यांना छातीचा चौथा भाग काढता नसेल येत तर त्यांनी काय करायचं, इथं बत्तीस इंचावर टेप धरायचा. हं? बत्तीस इंचावर टेप धरून ह्या पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा. हा झाला आपल्या छातीचा दुसरा भाग आणि हा जो आहे आपण परत या पद्धतीने फोल्ड करायचा. हा झाला आपला छातीचा चौथा भाग. पाहू शकता बरोबर आपलं जे आहे फोल्डिंग जे आहे आठ इंचावर आलेला आहे. हं? तर छातीचा जो चौथा भाग आहे तो आपला आहे आठ इंच. हं? आठ इंचाची मी इथं मार्किंग करून घेतली आणि तिथून पुढे आपण मार्जिनसाठी दोन इंच घेणार आहोत. हं? ही दोन इंच आपण मार्जिनसाठी घेतलेला आहे आणि आपलं जे आहे सरळ रेष मारून घ्यायची आहे. म्हणजे हा जो आहे आपला बॉक्स आहे आपण तयार करून घेतलेला आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, मोंढा किती घ्यायचा आणि किती मागच्या बाजूला किती घ्यायचा आहे, पुढच्या बाजूला किती घ्यायचा आहे. तर हे बघा, बॅक साईडचा मोंढा मी घेणार आहे दीड इंचाचा. नाही सॉरी, दीड इंचाचा नाही घ्यायचा आपल्याला, सव्वा इंचाचा मोंढा घ्यायचा आहे. आणि आपलं जो शोल्डर आहे आतमध्ये आपल्याला पाव इंचानी डन करायचा आहे. ही पाव इंचानी पाव इंचाने आपण मी माझं शोल्डर आहे ते, सॉरी मोंढा जो आहे तो पाव इंचानी आतमध्ये डन करून घेतलेला आहे. अशा पद्धतीने आपल्याला फ्रंट साईडच्या मोंढ्याला पाव इंचानी आतमध्ये डन करून घ्यायचा आहे. आणि मग जो आहे तुम्ही तुमचं जो काही तुम्हाला मोंढा घ्यायचा आहे तो मोंढा तुम्ही घेऊ शकता. मी घेतलेला आहे एक इंचाचा मोंढा. अशा पद्धतीने हे मोंढ्याचं माप आहे ते मी टाकून घेतलेलं आहे आणि मला तुमच्या मोंढ्याला शेप द्यायचा आहे. ह्या पद्धतीने हा जो झालेला आहे आपला बॅक साईड मोंढा झालेला आहे. आता आपण फ्रंट साईडच्या मोंढ्याला सुद्धा लगेचच शेप देऊन घेणार आहोत. पण फ्रंट साईडचा जो मोंढा आहे तो आपल्याला इथंच नाही आणायचा, तो थोडासा आपल्याला अशा पद्धतीने असा घ्यायचा आहे. हा झाला आपला बॅक साईडचा मोंढा आणि हा झाला आपला फ्रंट साईडचा मोंढा. आता इथपर्यंत झालेला आहे बॅक साईडचा भाग, पाठीमागचा भाग पूर्ण झालेला आहे आणि फ्रंट साईडचा आपण मोंढ्याचं माप टाकून घेतलेला आहे. आता आपण फ्रंट साईड म्हणजे पुढच्या भागाची आपण कटिंग करणार आहोत.
तर काय करायचं आहे, मी घेतलेला आहे पावणे चार इंचाचा जो आहे टक्स घेतलेला आहे. प्रिन्सेसचा जो आपला कट कटोरीचा जो टक्स घ्यायचा आहे तो मी घेतलेला आहे पावणे चार इंच. फक्त स्टॉप करायचं.
स्टॉप नाही होत. बंद करून टाकतो डायरेक्ट.
कटिंग चालू होती.